मतदान जनजागृतीसाठी रील आणि मीम्स स्पर्धेचं आयोजन. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं येणाऱ्या सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये मतदानाबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहेत आणि या अंतर्गत मतदान जनजागृती अभियानाअंतर्गत नागरिकांच्या सर्जनशील सहभागासाठी रील स्पर्धेसोबतच मीम्स स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. लोकशाहीच्या बळकटीसाठी प्रत्येक मतदाराचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा असून मतदानाचे महत्त्व अधिक प्रभावीपणे नागरिकांपर्यंत पोहोचावे या उद्देशाने सदर स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. नागरिकांनी मतदानाचे महत्त्व विशद करणारी सर्जनशील रील तयार करून या स्पर्धेत सहभाग नोंदवायचा आहे. या स्पर्धेसाठी काही नियम आणि अटी लागू करण्यात आलेल्या असून एका प्रवेशासाठी एकाच रीलला परवानगी देण्यात आलेली आहे. तयार करण्यात येणारी रील राजकीय आशयविरहित असावी, तसेच आदर्श आचारसंहितेचे पालन करणारी असणे आवश्यक आहे. रीलचे कालावधी 15 ते 30 सेकंड एवढी असावी. रीलचा आस्पेक्ट रेशो 9.16 असून ती MP4 फॉर्मॅटमध्ये असणे बंधनकारक आहे. रीलमध्ये कोणतेही लोगो, कॉपीराईट चिन्हे किंवा अनधिकृत मजकूर वापरण्यास परवानगी दिली जाणार नाही. तसेच सर्व सहभागी नागरिकांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकृत सोशल मीडिया पेज फॉलो करणं आवश्यक आहे. याशिवाय मीम स्पर्धेसाठी काही नियम आणि अटी लागू करण्यात आलेल्या असून एका प्रवेशासाठी एका मीम्सला परवानगी देण्यात आलेली आहे. तयार करण्यात येणारा मीम्स राजकीय आशय विरहित असावा, तसेच आदर्श आचारसंहितेचे पालन करणारा असणे आवश्यक आहे. मीम्समध्ये कोणतेही लोगो, कॉपीराईट चिन्हे किंवा अनधिकृत मजकूर वापरण्यास मनाई करण्यात आलेली आहे. तसेच सहभागी नागरिकांनी सर्व प्लॅटफॉर्मवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकृत सोशल मीडिया पेज फॉलो करणे बंधनकारक आहे. लोकशाही अधिक सक्षम होण्यासाठी प्रत्येक नागरिकाचा मतदान प्रक्रियेत सहभाग आवश्यक आहे. विशेषतः युवकांनी सर्जनशील माध्यमांचा वापर करून मतदानाचे महत्त्व समाजापर्यंत पोहोचावे या उद्देशाने रील आणि मीम्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमातून मतदानाबाबत सकारात्मक संदेश अधिक प्रभावीपणे नागरिकांपर्यंत पोहोचेल असा विश्वास आहे. तृप्ती सांडभोर, अतिरिक्त आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका.